मित्रांनो, आज जिल्हा न्यायालयातून जवळपास बारा ते पंधरा संघटना मिळून आम्ही सर्व वकिलांनी एकत्रितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही जिल्हा न्यायालयातून आम्ही मूक मोर्चा इथे काढला आणि जवळपास आमच्या या मूक मोर्चात पाचशे ते सहाशे वकील लोकांनी सहभाग घेतला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एवढ्या मोठ्या बत्तीस डिग्र्या होत्या, पण त्यांनी मुंबईच्या हायकोर्टामध्ये त्यांनी वकिली सुरू केली होती. वकील या घटकावर बाबासाहेबांचा खूप अवाढव्य विश्वास होता, कारण त्यांना माहित होतं की परिवर्तन करणारे जर कोणती जमात असेल तर ती जमात आहे वकिलाची. आणि वकिलांचं एक उत्तरदायित्व आहे आजच्या या दिवशी, तर ज्या कोणा तळागाळातल्या लोकांना न्याय मिळत नसेल तर बाबासाहेबांचे अनुयायी आम्ही सगळे वकील लोक तुम्हाला कमिटमेंट करतो की ज्या ज्या लोकांना अन्याय अत्याचार होतील तेव्हा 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 आमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टातील नागपुरातील वकील मंडळी आम्ही धावून येऊ आणि त्या त्या ठिकाणी आमची हे खरी श्रद्धांजली राहील बाबासाहेबांना आजच्या या दिवशी. म्हणून सर्वांना मी पुन्हा एकदा बाबासाहेबांना सर्व वकिलांच्या वतीने मी ॲडव्होकेट विलास राऊत, अखिल भारतीय संयुक्त अधिवक्ता मंच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, मी सर्वांना या आजच्या या दिवशी मी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना मी अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतींना मी उजाळा देण्यासाठी सर्वांना मी या बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम सर्वांना, प्रेम जय भीम.
आज हम यहाँ पे जो इकट्ठा हुए हैं, ये बाबा साहब को सच्ची श्रद्धांजलि देने के लिए उपस्थित हुए हैं, क्योंकि यह हमारे विश्व में एक महामानव ऐसे हो गए कि जिन्होंने हमारा एक सौ पच्चीस करोड़ का जो देश है वो कैसा चले, किस संविधान से चले, ऐसे पवित्र संविधान की वो रचयिता है. और मैं अखिल भारतीय संयुक्त अधिवक्ता मंच भारत, इसका कोर कमेटी का सदस्य होने के, होने के नाते पूरे जिम्मेदारी के साथ ये कहूंगा कि ज, जमी बिक चुकी गगन बेच देंगे, कली बिक चुकी चमन बेच देंगे, अगर बिक गए हम कलम के पुजारी तो वतन के पुजारी अपना वतन बेच देंगे.
स्त्रियांना आणि स्त्रियांच्या प्रगतीला द्योतक असं काम केलेलं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अशा समाजामध्ये काम केलं आणि अशा समाजामध्ये त्यांनी स्वतःला पुढे आणलं की ज्या वेळेला स्त्रियांना घराच्या बाहेर पडणं देखील अशक्य होतं, त्यावेळा त्यांनी शैक्षणिक संस्थांची निर्मिती केली आणि स्त्रियांना प्रगतीला मदत केली. तर आजचा हा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आहे. मी असं म्हणेन की आम्ही जे काही आज समृद्धीने आणि उजळ माथ्याने जे जगतो आहे स्त्रिया, तो केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे. बाबासाहेब आंबेडकर एक अतिशय थोर व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे. असं थोर व्यक्तिमत्व किंवा असं रत्न हे भारताच्या इतिहासात आजपर्यंत झालं नाही, होणारही नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
बाबासाहेब आंबेडकर अमर रहे.
आजच्या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन.
प्रश्न कळला नाही.
त्यांच्या विचारांना.
माल्यार्पण.
पण माल्यार्पण नाही, आम्ही त्यांच्या विचारांना अनुसरून त्यांचे विचार आम्ही फॉलो करणार आहे. त्यांनी समाजासाठी, आपल्या बांधवांसाठी, दलित बांधवांच्या उत्थानासाठी जे प्रयत्न केले ते नक्कीच आम्ही वकील असल्या कारणाने आमच्या खांद्यावर जबाबदारी आहे की आम्ही समाजातल्या गरीब जनतेला ज्यांना न्याय मिळत नाहीये त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे.